नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Prshuram Sondge YouTube channel. आज आपल्यासाठी खास घेऊन आलेलो आहे प्रविण दवणे यांची प्रसिद्ध कथा आणि अभिवाचने Prshuram Sondge. दारात एक अनोळखी स्त्री, पस्तीशीची असावी. आत येऊ? हो, पण कोण आपण? नाही ओळखलंस? नाही, मी मेधा. मेधा? हो, हटव हटव हटव. हो, कोडी घालू नका. कोण आहे आपण? तेवढ्यात पत्नी आली. अहो, आधी आत तर येऊ दे त्यांना. हं, हो, या आत या. खूप बदललास रे, मोठा झालास ना, नाव झालं तुझं. पण आज आले वेगळ्या कारणानं, जुन्या मैत्रीच्या हक्काने. पत्नी माझ्याकडे खास पत्नीच्या चौकस नजरेने बघू लागली. अगं मी खरंच यांना. केव्हाही सौम्य हसल्या. मी मेधा, ठाण्याचे Bedekar college, Marathi B A, पटवर्धनबाईच्या वर्गात एकत्र होतो. मी पंचवीस वर्ष झरकन मागे गेलो. हा हा मेधा, केवढा बदल, आठवलीस. बहुतेक वेळा लायब्ररीत बसणारी स्कॉलर, भाषेच्या प्रेमात असलेली, स्पर्धेत भाग घेण्यात अग्रेसर असलेली सावडी स्मार्ट मेधा. आता होच्या औपचारिकतेतून अघच्या अनौपचारिकतेत जाणं सहज झालं होतं. बोल मेधा, अशी अचानक, तीही काही न कळवता. ती थोडी थबकली, शब्द शोधत असल्यासारखी. प्रवीण एकतर अशी पंचवीस वर्षानंतर प्रगटले, ती अगदी निकडीचे काम घेऊन. मला माहित आहे हे फार चुकीचे वागतंय. फोन नंबर जिकरीने मिळवता होता, पण फोनवर एखाद्याला टाळणं सोपं जात म्हणून निश्चयानं घरीच आले. आता नमनाला गडाभर पाणी न घालता अगदी थेटच विचारले, एखाद्या बँकेत ओळख आहे का तुझी? आहेत ओळखी, पण कशा संदर्भात? लोन लोन हवं होतं. लोन? ती अतिशय अर्जंट. दिवाळीनंतर मी व्याजासह एक रकमी कर्ज परत देईन, अगदी व्याजासह. पण किती रक्कम? पाच हजार. मला वाटेल नवल मी मनातच ठेवले. इतक्या कमी रकमेसाठी मेधा बँकेत कर्ज का मागत असेल? इतक्या अनेक वर्षानंतर एकदम माझ्याकडे उसने पैसे मागण्याचा संकोच वाटल्यामुळं ते बँकेतून कर्ज हे चतुर निमित्त शोधत असेल. काही का असेना, मेधा पैशाच्या अडचणीत होती हे मात्र खरं. मी विचारलं, मेधा, कशासाठी हवं ही रक्कम? मला माझा स्वतंत्र व्यवसाय सुरू करायचा आहे, थोड्या वस्तू विकत घ्यायच्या आहेत. मी अभावितपणे विचारलं, तुझे मिस्टर? त्यांच्या नोकरीचा काय प्रॉब्लेम आहे?
ती गप झाली. ती शांतता वेगळी होती. आम्ही पती पत्नीने एकमेकाकडे पाहिलं. हा प्रश्न विचारून तिला दुखावले होते का? मलाच कळलं नाही. सॉरी मेधा, काही खाजगी कारण असेल तर नको सांगूस. आमढा घेऊन ती म्हणाली, दोन ते दोन वर्षापूर्वीच निमोनियाने गेले. हो सॉरी. त्याआधी दोन्ही मुलं ती व्हाईट फिवरनं गेली. आता एकटी असते. हो, भावाकडे असेल म्हणून किती राहणार? त्याचा स्वतःचा संसार आहे. त्याने वहिनीने खूप केले, पण आता आमच्या छोट्या गावात मी स्वतः पोळी भाजी केंद्र सुरू केले. तिथून बसने रोज कसारा स्टेशन गाठून लोकलमध्ये चकली लाडू पाकिटे विकली. अगं पण एखादी छोटीशी नोकरी आत्ता पन्नासव्या वर्षी कोण देणार आहे? आणि तीही शोधली, पण अनुभव अचंबित करणारे, या वयात हादरून टाकणारे आले. मी निशब्द. मी पत्नी डोळ्यांच्या कडा टिपत. अरे स्टोव, पातेली, कढई याचे भाडे इतकं आहे की सारा नफा त्यात जातो. आता एकटीच राहते, त्या खोलीचं भाडं कसं परवडणार आहे? मी विचार केला, आता कर्ज मिळालं पाच हजार तर महत्त्वाची भांडी विकत घेईन, म्हणजे कायमचे भांडे भाडे खर्च वाचेल. आणि पुढच्या महिन्यात दिवाळी आहे, माझ्या ऑर्डर्स वाढत आहेत, एक मदतनीस बाई ठेवावी लागेल, तर तिचा पगार आहे, हाती काय उरणार आहे? थोडा अंदाज घेत अचानक तिनं विचारलं, मग मिळेल का लोन? पाच हजार. मी व्याज देईन, काय जे असेल ते. पत्नी चहा ठेवायला किचनमध्ये गेली. तिने दुरून खून करून आत बोलावले. मी काय करावं ह्या भोवऱ्यात होतो, पण स्त्रिया प्रत्येक भोवऱ्यातून अगदी अचूक मार्ग काढतात. पत्नी म्हणाली, हे बघा, तिचं असं म्हणणं मी ऐकलंय, अगदी प्रामाणिकपणे वाटतेय, तिला मदत करायला हवी आपण. हो, पण कुठली बँक चार दिवसात कर्ज देईल? बँक नाही, आपण देऊया. पाच हजार? होय, आत्ताच्या आत्ता द्यायला हवे. पण सगळा बनाव असेल तर? तर आपले पाच हजार बुडतील. आणि सारे खरे असेल तर तिचे आयुष्य उभे राहील. द्या तिला पाच हजार. मी पत्नीकडे पाहतच राहिलो. ती ठामपणे बजावतच होती. एका स्त्रीला दुसऱ्या स्त्रीचं मन जणू कागदावर लिहिलेला मजकूर वाचावा तसं वाचता येत होतं. मी कपाटातील रक्कम घेऊन मेधासमोर आलो. मी म्हटलं, या जिद्दीने तू स्वतःला पुन्हा उभी करत आहेस, त्या जिद्दीला मदत, माझा हा खारीचा वाटा. तिचे डोळे भरता भरता तबकले. त्यालाही सारे स्वप्नवत असावे. प्रवीण, मी दिवाळीनंतर हे पैसे. मेधा घरातून बाहेर पडली, पण तिची गाणी ऐकून मनात ती राहिलीच. मध्ये तिचा फोन यायचा, त्यात वाढणाऱ्या ऑर्डर्स, विकत घेतलेले साहित्य याचा उल्लेख असायचा. मला ते तिचं सांगणं समाधान द्यायचे, पण वाटायचे त्यात थोडा संकोच आहे.
दिवाळी झाल्यावर दहा बारा दिवसानंतर आधी फोन करून मेघा घरी आली. आज तिच्या व्यक्तिमत्वात एक आत्मविश्वास होता. उमटलेल्या हास्यात प्रसन्नता होती. काय म्हणतो व्यवसाय, एकदम यशस्वी? तिने सविस्तरपणे कसे कसे घडत गेले ते सांगितले. आम्ही उभयंताला कौतुकाने ऐकत राहिलो. मग एकदम पर्समधून एक बंद लिफाफा काढून तिने हातात दिला. प्रवीण, पैसे परत करते, म्हणजे अडचणीत तू हे the less. ती वेळ, ती माझी परिस्थिती, मी केलेली कोंडी, ते ऋण मी. अगं मेघा, अगं सरस्वतीचे धन आहे, त्यातून तू लक्ष्मी उभी केलीस. ही जिद्द परिस्थितीशी लढण्यापेक्षा ती बदलून तिला तुझी सोबत केलीस. खरंच आता बघ, पुढचे सर्व आयुष्य सुखाने समृद्धीने भरलेले असणार आहे. कारण हात पसरण्यापेक्षा ते तू मुठ्ठ घट्ट व वळून कामाला लावलेस. ती हसली. पिशवीतून तिने काही गोड पदार्थ काढले. हे माझे नवे पदार्थ. तिचे पाकिट समोरच होते. मला ते परत घेणे संकोचाचे वाटत होते. तोच पत्नी म्हणाली, मेधाताई, आता नवे काय म्हणत आहे? म्हणजे अजून नवा संकल्प आहे, पूर्ण केल्यावर सांगेन. मग हे पैसे त्यासाठी आम्हा दोघांकडून सप्रेम. मी चकितच झालो. प्रज्ञा अगदी माझ्या मनातलंच बोलली होती. छे, आता मी माझे आर्थिक नियोजन करू शकते. आमच्या दोघांकडून भाऊबीज समज. प्रज्ञाला ऐनवेळी कसं सुटलं कळत नाही. भाऊबीज म्हणताच तिनं ते पाकिट घेतले. दोन तीन महिने असेच गेले. मेधाची आठवण येण्याचे तसे कारण नव्हते. एका संध्याकाळी फोन. मेधा म्हणाली, आत्ता नाही म्हणायचे नाही, तर पुढे सांगते. तिच्या स्वरात आत्मीयतेचा उत्साह होता. दोन्ही प्रज्ञावहिनी परवाच्या चैत्र पाडव्याला माझ्या घरी यायचंय. हो, पण विशेष काय? विशेष हेच आहे की तू भाऊबीज म्हणून मला दिलेल्या त्या धनात भर घालून छोटे वाचनालय सुरू करीत आहे. आणि तू आलास तर खूप लोक येतील जवळच्या गावातून. आव्हान केलंस तर सभासद होतील पुरेसे. पुढचे पुढे, पण छोट्या गावात एकही वाचनालय नाही. ते सुरू करते. उद्घाटन करायला येशील ना? मी स्तब्ध झालो. अरे बोल, थोडं मानधन देईन मी, पण ये दोन्ही वहिनी पण. पत्नी म्हणाली, काय झाले, फोन कुणाचा आहे? नाही डोळे भरलेत का? मी सारे सारे सांगितले. खूप दिवसांनी अश्रूंना कुणाच्या तरी जिद्दीचा सुगंध आला होता. भाऊबीज जिद्दबीज होताना शब्दातून जीवज्योतीची पालवी धुमारत होती. शब्दातून दीपज्योतीची पालवी धुमारत होती. धन्यवाद. ही कथा कशी वाटली नक्की कॉमेंट करून मला कळवा. जर माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.